कोण आली? लक्ष्मी आली सोन्याच्या पावलानं. कोण आली? लक्ष्मी आली सोन्याच्या पावलानं. कोण आली? लक्ष्मी आली.
म्हण, कोण आली? म्हण ना साधे.
कोण आली?
लक्ष्मी आली.
कोण आली?
लक्ष्मी आली.
कोण आली?
लक्ष्मी आली सोन्याच्या पावलानं.
कोण आली?
माझ्याकडे एकच दिवस उरलेला होता फराळाचं ते करायचा. आज दिवसभर फराळाचं केलेलं आहे. मग नंतर बाजारात गेले, बाजारातून 16 भाज्या सगळं उद्याच्या म्हणजे लक्ष्मी जेवणाच्या दिवशीचं सामान घेऊन आले आणि त्यानंतर घरी आल्यावर लक्ष्मी आगमनाची तयारी केलेली आहे, म्हणजे आवतन द्यायची. तर हे बघा, अशा पद्धतीनं आम्ही लक्ष्मीचे आगमन करतो. आणि इकडं ताट देऊन त्यांच्याजवळ त्यांना वाजवायला लावलेलं आहे, लेकीला ओवाळायला लावलेलं आहे आणि पोराला म्हणलेलं आहे, म्हण तू कोण आली. मी म्हणत आहे लक्ष्मी आली सोन्याच्या पावलाने. तो म्हणत आहे कोण आली, मी म्हणते लक्ष्मी आली सोन्याच्या पावलाने. असंच म्हणतात आणि लक्ष्मीला आत घेतात. दिवे वगैरे लावून झालेले आहेत. 8च्या अगोदर आमंत्रण द्यायचं होतं, तर आमंत्रण देऊन झालेलं आहे, म्हणजे सॉरी झालेलं नाही, आतमध्ये घेतलेले आहेत. आता आमंत्रण द्यायचं बाकी आहे. ही तयारी मी बाजारातून येऊन सगळी तयारी केली, फुलं वगैरे घेऊन आलेली आहे, कळसं केले, दिवे लावले, सगळं सजावट केलेली आहे. आता स्वयंपाक राहिलेला आहे, 16 भाज्या आणलेल्या चिरून वगैरे ठेवायच्या आहेत. आता हे झाल्याच्या नंतर करूया. तर आता लगेचच पाटावर आणून ठेवलेले आहेत महालक्ष्म्या आणि नंतर पिल्ल्याचे मुखवटे आणलेले आहेत, कारण एका छोट्याशा ताटामध्ये लक्ष्म्या आणि मुखवटे दोन्ही बसत नव्हते, त्यामुळं वेगवेगळं आणलेलं आहे. तर आणून ठेवले. नंतर मी पूजा केले, त्यांना पूजा करायला लावली, मुलांना करायला लावली आणि नंतर आता आरती करणार आहोत. कशा वाटतात आमच्या महालक्ष्म्या नक्की कमेंट करून सांगा.
महालक्ष्मीचे आगमन झालेले आहेत. चला आरती करते आता. पूजा केली आम्ही आणि स्वागत पण केले छान मस्त हे.
आता पूजा झाली बघा, आरती करून घेते, मंत्रपुष्पांजली. आता आमच्या इथं 3 आरत्या असतात. आता एक आरती असते, उद्या सकाळी एक आरती असते, परवा परत संध्याकाळी एक आरती असते आणि परवाला एक आरती असते गाठी पाडायच्या दिवशी. अशा 4 आरत्या असतात महालक्ष्मीच्या. त्याचसोबत गणपती बाप्पाची सुद्धा आरती करते. आणि स्वयंपाक राहिलाय बरं का, सगळा पसारा आणून किचन वट्यावर ठेवलेला आहे. फुलं आणलेले आहेत, हार बनवलेला भेटला नाही, मग फुलाचे हारच आणलेले आहेत. हार वगैरे बनवायचे आहेत, आता ते उद्या करणार आहे, वस्त्र रंगवणं आणि हार बनवणे.
तुझ विना अम्मा कोणी राखाया, बेल फुले ही हाती घेऊनी, मंजुळ तुळशीची जाई जुईची वा.
आता आम्ही गौरीला आमंत्रण कसं देतो तुम्हाला दाखवणार आहे. नक्की कमेंट करून सांगा तुमच्या इकडं कसे देतात. तर आमच्या इकडं असे आमंत्रण देतात. पूजा झालेली आहे बघा माझी. आता ही पूजा झाल्याच्या नंतर पैसे खर्च करायला जमत नाही, त्या अगोदरच सगळं काही केलेलं आहे. तर दुसऱ्या दिवशीची आरती झाल्याशिवाय, नैवेद्य झाल्याशिवाय पैसे खर्च करत नाहीत. आम्ही तर करीत नाहीत, पहिलेपासून परंपरा चालू आहे, मग आपण पण चालू ठेवतो. आणि तसं तर केलंच नाही पाहिजे. आपण लक्ष्मीच्या घरात आगमन केले आणि नंतर आपल्या घरातली लक्ष्मी बाहेर देणं म्हणलं तर योग्य वाटत नाही. त्यामुळं अगोदरच जे काही आणायचं होतं ते सगळं आणून घेतलेलं आहे आणि नंतर मग काही खर्च करायची गरज नाही. तसं तर आपण किराणा वगैरे सगळं एकदाच महिन्याचा भरतो, त्यामुळं आपल्याला घडी घडी पैसे खर्च करण्याची गरज पडत नाही. पण थोडंफार काही जे आपल्याला मखर वगैरे बांधायला सुई वगैरे असं काही काम पडतं ना, तेच आणायला कामाला येत असतं. तरी पण ते सुद्धा सगळं व्यवस्थित आणून ठेवलेलं आहे, कारण आता रात्री मखर वगैरे बसवलेलं आहे, फक्त लक्ष्म्या मांडायच्या आहेत. पण खरं सांगते, एका लक्ष्मीनं मला तर खूप बेजार केलं. अगदी घामाघूम झाले होते मी लक्ष्मी बसवत.
चला, आव्हान देऊन झालेलं आहे, आमंत्रण दिलेलं आहे लक्ष्म्याला. आता आमच्या इथं काय करतात, लक्ष्म्याला आमंत्रण देतात. आज आलेले आहेत, उद्या आवतन आहे जेवायला, म्हणून त्यांना आमंत्रण द्यावं लागतं. चला तर मी आता त्यांना आमंत्रण देते. कसं देते ते पण तुम्ही पण पहा. हे बघा, इथं लक्ष्मी माता आहे. आता मी यांना आमंत्रण देणार आहे. हे तांब्या घेतलेला आहे छोटा आणि यामध्ये सुपारी टाकलेली आहे. यांनी आमंत्रण द्यायचं आहे. आज आमंत्रण उद्या जेवायला या, आज आमंत्रण उद्या जेवायला या, आज आमंत्रण उद्या जेवायला या.
आणि खरंच सांगते, एक लक्ष्मी मला इतकी परेशान केली ना, ती म्हणली असं तू म्हणती नेहमी मला बसवायचं बसवायचं, बघ आता घे तुझी परीक्षा घेते. आणि खरंच माझी इतकी परीक्षा घेतली ना, खूप वेळ लागला एक लक्ष्मी बसवायला. म्हणतातच की एक गौरी बसवायला वेळच लागतो आणि एक लहान आणि एक मोठी दिसते. कोतळ्या सगळं व्यवस्थित होतं तरी पण एक मोठी दिसत होती आणि एक लहान दिसत होती.
आज आमंत्रण दिलेलं आहे. आता पैसे आम्हाला खर्च करायला जमत नाहीत. सकाळची आरती झाल्याशिवाय पैसे खर्च करीत नाहीत, कारण महालक्ष्मीचे आमंत्रण झालेले आहेत घरात. आणि हे आपले मुखवटे आहेत मस्त छान, आणि हे हात आहेत आणि आपले गणपती बाप्पा. सगळे कळस वगैरे मांडून ठेवलेत, मखर सुद्धा तयार करून ठेवले.
आणि ही जांभळे साडीवाली आहे ना, ती एकदम व्यवस्थित बसली होती. आणि जी चिंतामणी कलर हे आहे ना, ती लक्ष्मी मात्र खूप त्रास दिली मला बसवायला, परेशान केलं. मी अगदी घामाघूम झाले होते. शेवटी छानपैकी बसवल्या लक्ष्म्या, साड्या नेसवल्या, पण साड्या वगैरे नेसवल्या ते तुम्हाला शेअर केले नाही. आणि पिल्लांचे कपडे जे आहेत ना, रेडीमेडच आहेत, खूप सुंदर आहेत. माझे पिल्ले पण खूप सुंदर दिसत होते, लक्ष्मीचे मुलं.
तर बघा खेळ पण मांडलेला आहे. आता बाकीचं डेकोरेशन जे आहे ना उद्या लक्ष्मीचे जेवण वगैरे झाल्याच्या नंतर करणार आहे. कसा वाटला छोटासा व्हिडिओ, छोटासा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. जे सण समारंभ होतात ते मी तुम्हाला शेअर करणार आहे. जर तुम्हाला नक्की आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करत जा की कसे वाटतात काय नाही ते. चला तर मग बाय बाय. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.